निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. संगमनेर तालुक्यातून एक मोठी बातमी समोर येते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मोठं खिंडार पडलंय. अनेक जणांनी आमदार अमोल खताळ यांच्या उपस्थितीत शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केलाय. खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्यावर जाहीर नाराजी व्यक्त करत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून कार्यकर्ते थेट शिवसेना एकनाथ शिंदे गटामध्ये डेरे दाखल झालेत. यावेळी आमदार खताळ यांनी मात्र शिवसेनेत प्रत्येकाला मानसन्मान दिला जाईल असं कार्यकर्त्यांना सांगितलंय. या प्रवेशात संगमनेर खुर्द उबाठा गटाच्या पदाधिकाऱ्यांसह झोळेगावचे उपसरपंचाचा देखील समावेश आहे. संगमनेर खुर्द गटातील उबाठा गटाचे उपतालुका प्रमुख निलेश गुंजाळ, गणप्रमुख संकेत खुळे, सचिन पावबाके, पांडुरंग कानवडे, त्याचबरोबर झोळेगावचे विद्यमान उपसरपंच मेजर गोविंद खर्डे यांच्यासह पदाधिकारी आणि शिवसैनिकांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला जय महाराष्ट्र करत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत आमदार अमोल खताळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये प्रवेश केला आहे.
संगमनेर तालुक्याचे आमदार अ, अमोल खताळ याच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर खुर्द गट व गण यामधील अ, सर्व शिवसैनिक आम्ही आज अ, शिंदे गटामध्ये प्रवेश करत आहोत. अ, गेल्या काही दिवसापासून आमची उबाठा गटामध्ये चलबिचल चालू होती की काय करायचं, कारण की आम्हाला आताच आमचे उपतालुका प्रमुख निलेशराव गुंजाळ यांनीच आत्ता सगळ्यांना सम सांगितलं की काही हाल अपेक्षा चालू होता, अ, योग्य सन्मान मान हा मिळत नव्हता. ह्या काही कारणामुळं आम्ही आज अ, शिंदे गटात प्रवेश करत आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये आम्हाला अमोल भाऊकडून जास्त काही नाही, पण युवकांचे जे काही छोटे मोठे प्रश्न असतील व तालुक्यातील तळागाळातील कार्यकर्त्यांना अ, सामाजिक जीवनात जगत असताना काही अडचणी येत असतात, ह्या त्यांच्याकडून पूर्ण व्हाव्यात, अ, हीच अपेक्षा ठेवून आम्ही अ, शिव शिंदे गटामध्ये प्रवेश करतो.
उबाठा गटाचे नव्याण्णव टक्के नव्याण्णव टक्के कार्यकर्ते आपल्या शिवसेनेमध्ये प्रवेश करतात. प्रथम मला त्यांचा फार अभिमान वाटतो. आणि आज जे उपतालुका प्रमुख आहे
खाली खाली.
सोमनाथ गुंजाळ यांच्या म्हणण्यानुसार आता आपल्या जोळ्याचे उपसरपंच यांच्या सगळ्यांच्या सांगण्यावरून साधारण भाऊ माझ्या माहितीप्रमाणे पंचवीस तीस जण आज आपल्यामध्ये प्रवेश करतात. तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. भाऊला माणसं कशी, भाऊचं म्हणणं असं आहे सगळी शांततेत चाललं पाहिजे आणि माणसांनी एकामेकाला समजून घेतलं पाहिजे. आत्ताच निलेशनी जे सांगितलं की बाबा आपल्याला छोट्या मोठ्या कार्यकर्त्याला न्याय, इथं विषय असा आहे का छोटा असू मोठा असू इथं चिठ्ठी लागत नाही. तुम्ही सेपरेट आले, भाऊ तेवढा मान देतो त्याला. रामभाऊची चिठ्ठी लागत नाही, गटप्रमुख श्यामची चिठ्ठी लागत नाही. हे पहिल्यापासून भाऊचं वैशिष्ट्य आहे. भाऊ प्रत्येक जणाला ओळखितो. भाऊचं पहिलंही काम तुम्हाला माहिती होतं. भाऊला प्रत्येक गटात जाणे, कोण कार्यकर्ता कसा हिची अनुभव आहे. म्हणून तुम्ही आता आलात, मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो, आभार मानतो. इथं दिनेश असन, रमेश असन, इथं श्याम असन, तुम्ही सर्वजण संगमनेर खुर्द गटाचे निमगावचे असतील. मागं पाहतोय बा आपलं कमून नाव घ्यायला. हा <laughs> चला आता भाऊ आपण एका एकाची तुम्ही बोल.
राजकारणाशी माझा काही संबंध नाही आहे. आतासुद्धा माझा यांनी जो उबाठा गटाचा उल्लेख केला तसा बी काही संबंध नाही आहे. परंतु एक गावाचा विकास करायचा, समाजकारण करायचं आणि गावाचा विकास करायचा या दृष्टीने मी गावामध्ये सर्व्हिसमधून आल्यानंतर काम केलं आणि जनतेने मला सा म्हटलं की नाही, तुम्ही आता निवडणूक निवडणुकीत या आणि मग गावाच्या विकासाला तुम्हाला अजून जास्त चान्स मिळेल. अशा हिशोबाने मला गावाचा उपसरपंच आता सध्या मी आहे. आणि जेव्हा ही इलेक्शन लागलं त्या अगोदर मी बघितलं की गावाचं काही काम होत नाही आहे. मागील चाळीस वर्षापासून जर गावाचं काम झालं असतं तर गावात नावरूपाला आलं असतं, परंतु कोणतंही काम झालेलं दिसलं नसल्यामुळं मी इलेक्शनच्या अगोदर मोबाईलवरती हिंदुत्वाची जी भावना आहे ती जागृत करण्याचा प्रयत्न केला लोकांचा. दुसरा मार्ग नव्हता, कारण दहशत होती लोकांमध्ये की आपण कसं जायचं, कसं दाखवायचं, ही दहशत होती. परंतु या मोबाईलच्या मीडियाच्या माध्यमातून ही दहशत दूर करण्याचा प्रयत्न केला आणि माझ्या गावातलं मतपरिवर्तन करण्यात जरूर नक्कीच मी यशस्वी झालो. या हिंदुत्वाच्या भावनेने आणि गावाच्या विकासाच्या दृष्टीने मी आता या दृष्टीने निर्णय घेतला आहे की आपण नवनिर्वाचित आमदारांसोबत राहून आपल्या गावाचा विकास करता कसा करता येईल या दृष्टीने विचार करून माझ्या तरुणांना या शिवसेनेमध्ये प्रवेश करण्यासाठी प्रवृत्त केलं. त्यामधील.
सर्व पदाधिकारी, आपले सर्वांचे लाडके आमदार अमोल भाऊ खताळ, तालुका अध्यक्ष रामभाऊ रहाणे, बाकी सर्व आपले पदाधिकारी यांना प्रथमतः मी शुभेच्छा देतो व आमचे संगमनेर खुर्द गटातील सर्व पदाधिकारी आम्ही सर्वांची बैठक घेऊन सर्व जनतेला जर न्याय द्यायचा असेल तर आता सत्तेतले आपले आमदार अमोल भाऊ खताळ आहेत, तर यांच्या कामाची एक शैली जर सर्वांनी पाहिलेली आहे, जिथं पाच मिनिटात सर्व गोष्टींना न्याय द्यायचा त्यांची जबाबदारी असते ना, ती आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे. समजा लाईटीत आज उन्हाळ्याचे एवढे कडक दिवस असताना आज डीपीची समस्या आहे. इथून मागच्या काळात आपण चाळीस वर्षाचा अनुभव, माझं वय तर आता छत्तीस, मी चाळीस वर्षाचं मी बोलू शकत नाही, पण माझ्या ज्या जे राजकारणाच्या वाटचालीमध्ये मी पंधरा वर्ष आता पक्षाचं काम करत होतो उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे, तर त्याच्यामध्ये आणि काँग्रेसचे आपले आमदार होते, तर कधीच डीपीचं काम हे लवकर होत नसायचं. हे सर्व इथे शेतकरी जमलेले यांना मी माहिती आहे आणि सर्व पदाधिकाऱ्यांना माहिती आहे. पण आज भाऊ का एखाद्या समजा डीपीची समस्या घेऊन गेलो तर पाच मिनिटात त्याच्यावर लगेच ॲक्शन घेतल्या जाते. एक दोन दिवस नव्हे तर मी पाहिल्या पाहिल्यानुसार पाच सहा तासामध्ये डीपी सुद्धा भेटलेले, हे उदाहरण आपल्या तालुक्यात मिळालेलं आहे.
अशा पद्धतीत न्याय तर शेतकऱ्यांना मिळाला. त्याच पद्धतीत आता समजा जे ज्येष्ठ शिवसैनिक होते ठाकरे गटाचे, त्यांनाही सन्मानाची कधी वागणूक भेटली नाही. अनेक ठिकाणी समजा आज आम्ही खासदार बी निवडून दिला तर खासदारांनी कधी आमचे फोन बी उचलले नाही, त्यांना त्यांचा मुलगाच प्रिय आहे. या गोष्टी सगळ्या डोळ्यासमोर ठेवून आम्ही आमच्या सगळं संगमनेर खुर्द गटाचे पदाधिकाऱ्यांनी बैठक घेतली. कुठल्याही त्यांना एकाला बी समजा माझा त्या वैयक्तिक सोडून तर एकाला सुद्धा सन्मानाची वागणूक कोणाकडून भेटली गेली नाही. त्यामुळे आम्ही सर्वांची बैठक घेऊन सर्व शिवसैनिक आणि पदाधिकारी अमोल भाऊंच्या मार्गदर्शनाखाली काम करू इच्छितो. या आम्ही त्यांच्यासाठी संपर्क साधला व ते म्हणे तुमचं सर स्वागत आहे, तुम्ही कधी बी आमच्या पक्षात येऊ शकता. तर मग त्यांनी आम्हाला पक्षाची पक्षात बोलावल्यावर आम्हाला आम्हाला एक विनंती केली आणि आम्ही सन्मानपूर्वक आम्ही जाऊ राहिलोय व आम्हाला काम करण्याची संधी त्यांच्या मार्गदर्शनाखाली भेटली, हे आम्ही जाहीर करतो. आणि सर्वांचा हा
हा जी शिवसेनेबरोबर त्याची नाळ जुळला गेली होती, परंतु काही कारणास्तव त्यांना उबाठामध्ये काम करायला लागत होतं. परंतु आज संगमनेर खुर्द गटातील व गणातील आमचे उपतालुका प्रमुख असतील उबाठा गटाचे त्यावेळेचे निलेशराव गुंजाळ, संकेत खुळे, सचिन पावबाके असतील, मेजर साहेब आमचे खर्डे साहेब उपसरपंच जोळ्याचे असतील, तसेच आमचा प्रवीण असेल, या सर्वांनी एक निर्णय घेतला आहे शिवसेना पक्षामध्ये येण्याचा आणि निश्चितच आज या सगळ्यांचं आम्ही स्वागत करतोय आणि येणाऱ्या कालावधीमध्ये विकासाच्या दृष्टीने सर्व जे आज प्रवेश झालाय त्यांना मान सन्मान देण्याचं काम आमच्या एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली संगमनेरमध्ये येथे काम सुरू राहील.
त्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं संगमनेर नियोजन आहे, काय स्वागताची तयारी आहे आणि काय अधिक माहिती आहे?
निश्चितच आम्ही आता एक जे जनसंपर्क कार्यालय आपण संगमनेरातील तमाम जनतेच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी संपर्क कार्यालयाचं लवकरच आपण उद्घाटन करतोय, सुरुवात करतोय. तर त्यासाठी नामदार एकनाथराव शिंदे साहेब हे स्वतः संगमनेर येथे येणार असून त्यांच्या हस्तेच ते आपण सुरुवात करत आहे. त्यामुळे त्या कार्यक्रमासाठी त्या जनसंपर्क कार्यालय उद्घाटन व या मतदारसंघातील ज्या मायबाप जन
या कार्यक्रमावेळी व्यासपीठावर शिवसेनेचे तालुका प्रमुख रामभाऊ राहणे, रमेश काळे, शहर प्रमुख दिनेश फटांगरे, गणप्रमुख श्याम राहणे, उपशहर प्रमुख अजित जाधव यांच्यासह संगमनेर खुर्द, रायतेवाडी, निमगाव पागा येथील शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rajsatta news bureau, Sangamner. विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील.
तेव्हा नावनोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. मोबाईल नंबर आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.